मित्रांनो, गाडी बघ कसली व्हायब्रेट व्हायला लागली. ओ भाई साहब, एवढा मोठा बॉक्स घेऊन हा इकडून कुठून चाललाय एवढ्या जंगलातून काय माहिती. आपली गाडी थांबवली होती. एक साईडला असं वाटतंय जसं काय जम्मू काश्मीर मध्ये वगैरे आलो का काय, एवढे मोठे मोठे डोंगर आहेत. हे बाबा मंडळी, पहिले वाटली मजा, पण आता रस्ताच उरका नाही. हा अजूनही 100 किलोमीटर राहिलेलं आहे. एक बाजू संपत नाही तर दुसरी बाजू लगेच चालू होती बघा ना. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे एका नवीन दिवसामध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. त्या पांढऱ्या शीटमुळं झोप छान झाली बरं का, एकदम मस्त झोप झालेली आहे. आणि विषय असा झाला की मध्ये पण एक वेळा उठवलं इंटरव्ह्यू वगैरे करायला, काय म्हणलं डोक्याला ताप आहे, म्हणलं बाहेरच थांबलं असतं तर बरं झालं असतं. पण असं एक गोष्ट राहिली, आपले कपडे राहिले होते वाळ्या टाकायचे, तसेच राहत वल्ली काल उशीर झाल्यामुळे. आता बघूया किती वेळ लागतोय. बहुतेक 10 वाजता गाडी खाली होईल आपली, 10 10:30 वाजता. फ्रेश होऊयात. आतमध्ये आहे टॉयलेट वगैरे, खूप मोठं आहे बरं का हे. आणि डाटा सेंटर हे नवीन होते, जसं मुंबईला आहे. कॅन्सर सेंटर अँड रिसर्च आहे. हे कोणसा वडा आहे? बरा आहे. बरा. मंडळी, इडली पिठाचा असतं, इडली पिठाचा. ओ भाई, खतरनाक ऍक्सिडेंट झालाय. तर या मंडळी इडली बरा खायला. फायनली मंडळी गाडी खाली होती आपली. गाडी खाली होता होता 12:15 झालेले आहेत. तर आता इथून डायरेक्ट जाऊयात ट्रान्सपोर्ट ऑफिसला, इथून जाऊन थांबायचं आपल्याला. एडिटिंग करून रात्री निघता निघता वाजलेले आहेत बरोबर 7:45. आत्ताशी सगळं झालेलं आहे. म्हणजे मी तिथंच होतो, तिथून निघालो, थोडं पुढे येऊन सर्व्हिस रोडला थांबलो. हे बघा, हा NH 60 आहे. गाडी आपली बघा त्या ठिकाणी लावलेली. आणि आता आपण आहोत कॅपिटल रोडवेज म्हणून आहे, कटकच्या जवळ आहोत आपण. जेवण करून येऊयात, कारण की आता हे नंतर गेट बंद होतं. झालं का? ओके. काढायचं असेल तर धरायचं. भुताटकी असलेल्या बंगल्यामध्ये आल्यासारखं वाटायला लागलं मला. तर मंडळी या जेवायला मस्त असा चना मसाला घेतलेला आहे. ह्या 3 शीट आहेत, 3 का 4 शीट आहेत. पण तुम्हाला खोटं नाही सांगत की स्वामींना कशी काळजी असते बघा. म्हणजे अक्षरशः आम्ही आहे ना दमून जात होतो, वैतागून जात होतो की काय करावं. म्हणजे झोपेचे एवढे वांदे झाले होते ना, म्हणजे तुम्हाला सांगतो मी, सीटमध्ये टाकलं तर तिकडं गॅप पडायचा, ते काढलं तर मध्ये गॅप पडायचा. मग काय व्हायचं, अशाने ना झोप होत नव्हती, अवघडून जात होतो मी. काल बघा ना काय स्वामींना वाटलं असेल, मला डायरेक्ट अचानक तो सिक्युरिटी म्हणला शीट घे म्हणला, झोप मानला. आणि जे झोपलं ना मस्त ह्याच्यावरती सुम एकदम फ्रेश झालं, एकदम झोपच पूर्ण झाली माझी, माहिती आहे का. हे बघा ना, पूर्ण असं म्हणजे दबत नाही हे, आणि पूर्ण असं पाय पसरून इथपर्यंत शेवटपर्यंत मला झोपता येतंय. जेव्हा आपण एक पाऊल टाकतो तर देव आपल्या मागं उभाच असतो, देव आपल्यासाठी 10 पावलं टाकत असतो. सुप्रभात मंडळी, सकाळचे वाजलेले आहेत 6:45 आणि त्यानंतर गाडी इकडं बाजूला लावायला लावली, कारण की मोठ्या गाड्या सगळ्या लागत होत्या. मग आपल्या बरोबर छोट्या गाडीची जागा बघून छोटी गाडी लावायला लावलेली आहे. तर मंडळी या नाश्ता करायला इथून बाहेर पडून तर आता आपण असंच खाणार आहोत काहीतरी. आता हे सगळं उडदाच्या पिठाचं असतंय आणि वडा असतोय, वडा म्हणजे बेसनाचा असतोय. मंडळी ट्रान्सपोर्टची तुम्हाला हालत दाखवतो. इथं बघा तुम्ही किती ड्रायव्हर मंडळी बसलेले आहेत आणि विचार करा, आणि सगळे मोठ्या गाड्यांचे 14 फुटी, 19 फुटी, 22 फुटी सगळे असे लोक आहेत. जास्तीचा रेटचा विषयच ठेवायचा नाही इकडं. आपल्या ड्रायव्हर भावाचा मस्त अशी जेवणाची तयारी चालली, मस्त कांदा बिंदा कापून डायरेक्ट गाडीतच स्वयंपाक सगळं. आता फायनली मंडळी आपली गाडी भरते, ते सुद्धा डायरेक्ट ट्रान्सपोर्टमधनं. तर पहिला माल भरूया आणि मग नंतर तुमच्याशी बोलतो मी. आपल्याला माल भरायला कुठे काय जायचं नाही, जे काय मटेरियल भरायचं आहे ना ते सगळं आपल्याला याच ठिकाणी भरायचं आहे. आपल्याला हे पुण्याचे भाऊ भेटले होते, तुमचं नाव सांगा की. प्रशांत. प्रशांत यांची एंट्री आहे बघा MH 12, आणि त्यांनी कमेंट टाकलं होतं <laughs> गाडी इकडे कॅपिटलला काय करते, मी रिप्लाय दिला होता. तर हे मी म्हणलं असं कोण मला डायरेक्ट विचारते, हे भेटल्यावरती मला लक्षात आलं यांनी कमेंट टाकले म्हणून. तर आता जस्ट गाडी लावून थांबलो होतो, भरली गाडी आपली, आपल्याला चाललाय माझा विचार. आता मस्त दादांबरोबर बोलतो वगैरे, जेवण वगैरे आम्ही नियोजन करतो काहीतरी जेवणाचं, आणि मग पुढचा प्रवास आपण सुरू करूया. मस्त असं जेवण करायला आलेलो आहोत आम्ही. पनीर घेतलेलं आहे, पनीर मधलं तो एका ह्याच्यामध्ये देईल, पण दोन दोन त्यांनी प्लेटा दिलेले आहेत. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे एका नवीन दिवसामध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 2 आणि आता आपण निघतोय मित्रांनो इथून. आपल्याला जायचंय जयपुरेला, जे की तो ओडिसामध्ये. इथून साधारण आहे 518 किलोमीटर. मस्त मजा येणार आहे, नवीन रूट असणार आहे आणि जंगलातला वगैरे रूट आहे. काय असेल ते सगळं तुम्हाला पुढे पाहायला भेटणार आहे. तर पहिले निघूया, लागतोय आपण NH 60ला आणि आपल्याला इकडून आता डायरेक्ट सरळ सरळ जायचंय चेन्नई रोडने ब्रह्मपूरपर्यंत. आणि तुम्ही म्हणत असाल विजय भाऊ एवढ्या लांब गेला तो, जगन्नाथपुरीला जाऊन यायचं होतं. तर मित्रांनो कसं आहे, तुम्हाला पहिलेच बोललेलं मी, कारण की आपल्याला पळणं गरजेचं आहे आता. तर जोपर्यंत डोक्यावरचं वजन हलकं होत नाही बऱ्यापैकी, तोपर्यंत आपण आता कुठलंही काहीच बघणार नाही होत. जसं ट्रिपा भेटत तशा ट्रिपा करणार आहोत. फक्त गाडी चालू राहायला पाहिजे हाच माझा उद्देश असणार आहे. त्याच्यामुळं जे काय असेल, जगन्नाथपुरी असेल, सूर्य मंदिर असेल, काय असेल ते सगळं एकदम निवांतपणे. आता फक्त आपलं जे काही आहे कर्मधर्म ते फक्त पळत राहणं एवढंच आहे सध्या. चहा घेऊयात जरासा. तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही, पण या ठिकाणी बघा होलिस्टिक स्पिरिच्युअल सेंटर ब्रज गोपीधाम इथून फक्त 3 किलोमीटर अंतरावरती. मंडळी डिझेल भरून घेऊयात. आता वाजलेत बघा 5 वाजून 9 मिनिटं झालेले आहेत आणि गाडी चमकायला लागली. नाही तर परत आंध्र प्रदेशमध्ये आपल्याला डिझेल लय महाग भेटणार आहे, त्याच्यामुळे इथंच फुल करून घेऊयात आपण. रेट बघा 94.10 रुपये. आता हेच जर आपण आता आंध्रामध्ये जर गेलो तर आपल्याला रेट लागणार आहे डायरेक्ट 97 रुपये. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी गाडी फुल करून घेतोय नो टेन्शनमध्ये. हा तर पेट्रोल पंप आला तर म्हणला नाही का की सरळ सरळ जाऊ दे विशाखापट्टणमच्या जवळ, परत मग विशाखापट्टणमला रिटर्न यायचं म्हणल्यावरती अवघड होईल आणि इकडून जरा नवीन रूट आपल्याला एक्सप्लोअर करता येईल. हे आले बघा ब्रह्मपूर, इथून आपल्याला राईटला वळायचंय. आता आपण NH 60 सोडतोय. इथून सरळ सरळ पण रस्ता आहे बरं का, म्हणजे पार विशाखापट्टणमच्या अलीकडून परत उजवीकडे वळायचंय, पण ते जरासं लांब पडतंय अंतर, पण टाइम पण तेवढंच दाखवते, पण इकडे आपल्याला टोल वगैरे जास्त लागल. पण हा नवीन रस्ता आपल्याला एक्सप्लोर करता येईल, बघता येईल नाही का. हे बघा welcome to Behrampur का ब्रह्मपूर काय काय आहे <laughs> त्याच्यामध्ये स्पेलिंगमध्ये फरक, ब्रह्मपूरच म्हणूयात आपण. तर चला आता मस्त असं उजाडलेलं पण आहे. माझा विचार चालला तर बरोबर टायमिंगवरती पोहोचलोय आपण, कारण की अंधारचं इकडून जाणं योग्य नव्हतं, कारण सगळा जंगल एरिया आहे. पण आता व्यवस्थित एकदम सकाळची बरोबर 6 पण नाही वाजले अजून, 5:45 झालेले. तर या ठिकाणी भरपूर असं काय आपल्याला एक्सप्लोअर करता येणार आहे, बघता येणार आहे, नवीन नवीन गोष्टी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत या ठिकाणी. मी पण पहिल्यांदा चालू आहे ह्या रोडनी, याच्या अगोदर मी कधी प्रवास केलेला नाही आहे इकडं. म्हणजे ह्या NH 60लाच तेवढा आपण विशाखापट्टणमला प्रवास केला होता तेवढाच, बाकी हा प्रवास माझा पहिलाच आहे. फक्त एवढंच आहे की अपेक्षा असे गेटमध्ये आपल्या हायटीच्या कमी येऊ नये म्हणजे झालं, नाही तर मग लटकायची काम आहेत आपली. असो चला एन्जॉय करा प्रवास. आणि मंडळी इथून जे अंतर आहे ना, म्हणजे आपलं जे पोहोचायचं आपल्याला जयपूर आहे ते जवळजवळ 300 म्हणजे 350 किलोमीटर पकडा एवढं अंतर आहे इकडून. आणि हा सगळा आता 4 लेन तर नसेल माझ्या मते, 2 लेनचा रस्ता असेल. पाहूया काय कसा रस्ता आहे. थोडंसं थांबलोय आणि म्हणलं जरासा ब्रेक घ्यावा. कंटिन्यू आपली गाडी चालू आहे त्याच्यामुळे, आणि म्हणलं थोडंसं तुम्हाला सीन सुद्धा दाखवावं की ओडिसामध्ये सध्या काय सीन आहे. हे बघा आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ना ते ब्रह्मपूर डिस्ट्रिक्ट येतं बहुतेक, आता तेच आहे का काय माहित नाही, पण बघा पलीकडे पण भाताची शेती आहे आणि ह्या बाजूला पण सगळीकडे भाताची शेती आहे. आणि वरती बघा तुम्ही संपूर्ण अशी तुम्हाला डोंगर रांग दिसेल. आणि बसेस बघा कशात कलर वगैरे बघा ना, जबरदस्त कलर कॉम्बिनेशन यांचं. आणि हे बघा काका मस्त शेतातून काहीतरी घेऊन येतात ते. आणि मस्त असा सूर्योदय झालेला आहे. हा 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 तांबडे एकदम बघा ना काय सीन दिसते. म्हणून मी म्हणलं थांबावं जरा, तुम्हाला व्ह्यू दाखवावा. म्हणलं काय आहे, शेवटी प्रवास करायचाच आहे आपल्याला, आणि जे काय आपल्या आठवण आहेत त्या सगळ्या ह्याच आठवण हे कायम लक्षात राहणार आहेत. त्याच्यामुळे म्हणलं एखादा थोडंसं थांबावं, ब्रेक घ्यावं आणि तुम्हाला पण दाखवावं की बघा. आणि मंडळी मी जस्ट आता फोटो काढला माझा, म्हणलं मी तर फुल जंगली दिसायला लागलो एकदम. दाढी बिडी करायला पाहिजे बाबा, नाही तर ओळखायचे नाही घरी गेल्यावर मला. <laughs> म्हणते कुठलं पोरगं आले. बघूया आता पुढं गाडी खाली झाल्यावरच, कारण की ही गाडी आज खालीच व्हायला पाहिजे, नंतर मग पुढचं नियोजन मला करता येईल. मंडळी समोर बघा डोंगर रांग दिसत असेल तुम्हाला, ही सगळी डोंगर रांग आपल्याला क्रॉस करून जायचंय. हे बघा सगळ्या डोंगरामधून जायचं आपल्याला आता. या <laughs> मजा येणार आहे प्रवासात.
Calling me like the rainbow. Like the rainbow. It's calling me like the rainbow, the rainbow.
जसं आपल्याकडे प्राणी संग्रहालय आहे ना, तसंच या ठिकाणी बहुतेक वन्यजीवांसाठी संरक्षित केलेलं एक क्षेत्र आहे. म्हणजे हे पण आहे माहित नाही प्राणी संग्रहालय का काय आहे, पण हे बघा दिसतंय का नाही तुम्हाला माहित नाही. तो पलीकड दिसलं का? आणि तिकडं पण बघा वरती, ते बघा वरती तिकडं सगळी काळवीट आहेत, काळवीट हरणं, आईला भारी राव हे. आणि इथं बघा पाणी, एवढं आपलं झूम नाही, आपला सॅमसंग गॅलेक्सी S22 नाहीये, नाही तर अजून झूम करून दाखवलं असतं, पण भारी आहे. आता हे कोणता एरिया आहे तुम्हाला मी मेन्शन करेल खाली. हे जे आहे ना मंडळी, हे आहे तप्तापाणी डिअर पार्क आहे, म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटचं आहे ओडिशामधलं. आणि इथं प्लास्टिक जर सापडलं तर फाईन आहे 500 रुपये. बाकी टायमिंग बघा याचा 9 ते 12 पर्यंत आहे आणि क्लोज 12 ते 2:30 पर्यंत. लंच टाइम असेल काय त्यांचा, आणि परत 2:30 वाजता ते 4 वाजता. हे असं पार्क आहे या ठिकाणी, गंजम ओडिशा. ये हो ना असली घाट सुरू, खरा घाट सुरू झाला बघा आता. आणि हे बघा समोर, आणि हे तप्ता पाणी नावातच तप्ता पाणी म्हणजे या ठिकाणी 100% गरम पाण्याचे झरे वगैरे असणार. तप्ता पाणी. ते नाश्ता करून घेऊयात, कारण की मला वाटत नाही पुढे काहीतरी भेटेल. या ठिकाणी बघा मस्त गरमागरम पुऱ्या वगैरे आहेत. तर या मंडळी पुरी सब्जी खायला मस्त अशी पुरीमध्ये डायरेक्ट भाजी, अशी पद्धत आहे इकडची. आता माहीत नाही अशी का, म्हणजे मी माझं लक्ष नव्हतं पण तोपर्यंत त्यांनी टाकली होती. पण असू द्या, इकडचा प्रकार आपण ट्राय करूयात आज. टेस्ट एकदम मस्त आहे, काही म्हणा. मंडळी लाईफमध्ये पहिल्यांदा अशी पुरी भाजी खाल्ली, पण एक नंबर पुरी भाजी होती. कधी आले तुम्ही या साईडला तप्ता पाणी वगैरे फिरायला तर इथं पुरी भाजी मिळते बघा, गाव क्रॉस केल्यावरती, म्हणजे घाट क्रॉस करून आल्यावरती. आज मस्त मस्त असे सीन पाहायला भेटायला लागलेत. कसा आहे सीन मंडळी, एक नंबर आहे का नाही? जंगली केळी, मस्त डोंगर, हा नाद आहे का नाही नाद? भारी भारी आज मजा आहे विजय भाऊची. हा विजय भाऊ बरोबर त्यांच्या युट्यूब फॅमिलीची पण मजा आहे. मस्त अशी व्ह्यू बघायला भेटायला लागलेत आज. मंडळी हे जे बघतोय ना मी, हे पहिल्यांदा बघतोय, बरोबर आहे का? आणि पहिल्यांदा बघताना जी एक्साइटमेंट असते ना, नाही का, परत जेव्हा मी आता सेकंड टाइमला ह्या रस्त्याने येईल किंवा ह्या बाजूला येईल तेवढी एक्साइटमेंट नाही राहणार माझी. पण आता जे मी बोलतोय तुमच्याशी ते एकदम नॅचरली, म्हणजे जे मला फिलिंग येते, जे मला भावना वाटतात ना इकडं बघून सगळं, नाही का, ते ओरिजिनल आहेत एकदम. जे काही नजारे बघतोय ना मी एकदम पहिल्यांदा बघतोय, आणि जे काही बोलतोय ते एकदम मनापासून बोलतोय मी तुम्हाला. हा माझा भारत देश आहे, कसा आहे <laughs> मंडळी, माझ्या बाजूला इकडं बाजूला बघा, तुम्हाला मॅप दिसत असेल आणि तुम्हाला अंदाज आला असेल की आपण किती जंगलातनं जाणार आहे आणि कंटिन्यू आपला किती किलोमीटरचा प्रवास हा सगळा जंगलातनं होणार आहे. म्हणजे सगळा जंगल आहे, आता काय विषयच नाही, हे सगळं असं जंगल भेटणार आहे आपल्याला. हे बघा, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत जंगलच जंगल आहे. तर एवढा सगळं म्हणजे आता जेवढं काय अंतर राहिलेलं आहे साधारण माझ्या मते 275 किलोमीटर बाकी आहे. फक्त जंगलच नाही म्हणता येणार याला, याला आपण शेती वगैरे पण आहेत बरं का. हे बघा शेती बघा, ही शेती पण आहे, जंगल पण आहे, झाडी पण आहे, सगळं एकदम ओके मध्ये आहे. म्हणजे पुरेपूर निसर्गाने, निसर्गाचं वरदान म्हणतात ना ते या ठिकाणी लाभलेलं आहे ह्या ओडिसाला, इकडं ह्या बाजूला. काय सीन आहे राव, काय म्हणजे काय बोलावं ते समजत नाही. हे बघा पूर्ण असं धुकं धुकं या ठिकाणी, आणि थंडी तर एवढी वाजते ना खतरनाक, बापरे विषयच वेगळा इकडं. एकदम परफेक्ट टायमिंगला आपण एंट्री मारली इकडं. हा हा हा, ऊन थंडी वा. हा, आता अशा वातावरणात फक्त एक गरमागरम चहा भेटायला पाहिजे बास. विजय भाऊ तू जिंकलंस मग. <laughs> लय भारी होईल राव, चहा भेटला ना असा म्हणजे फील काय येईल काय सांगू, तुम्ही इमॅजिन करताय मी काय बोलतोय ते इमॅजिन करून बघा. हा सीन आहे सगळा आणि मस्त असा चहा वगैरे भेटलाय या ठिकाणी. जे चहा लवर आहेत त्यांना समजेल मी काय म्हणतोय ते. कसा आहे मंडळी पर्वत आहे का नाही? डोंगर कसा आहे डोंगर बघा ना मंडळी, किती उंच उंच डोंगर रांग आहे, एकच नंबर. तर मंडळी आपली गाडी थांबवली होती. काय सेल्स टॅक्स काय होतं काय माहिती, ईवे बिल वगैरे चेक केलं त्यांनी, सगळं काही चेक केलं. तसं काय आपलं स्कूलचं मटेरियल आहे सगळं. हो भाई साहब, एवढा मोठा बॉक्स घेऊन हा इकडून कुठून चाललाय एवढ्या जंगलातून काय माहिती. आणि काय सिस्टम आहे बरं मित्रांनो, पूर्ण असं पाणी चालू असतं याच्यात, पाणी सोडतात माहिती का हौदात. एवढा मोठा बॉक्स घेऊन कुठं आलाय हा भाऊ काय माहिती. बघा की, अरे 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 अरे, थांब ए, थांब थांब थांब. म्हणजे गाडी पाहू शकता कशी व्हायब्रेट व्हायला लागली, हे बघा. आणि समोर बघा डोंगर.
आज काय दिवसभरात घाट संपत नाही वाटतं. हे बघा, व्हायब्रेशन लय व्हायला लागलंय. एक साईडला असं वाटतंय जसं काय जम्मू काश्मीर मध्ये वगैरे आलो का काय, एवढे मोठे मोठे डोंगर आहेत. हे बघा मंडळी, पहिले वाटली मजा, पण आता रस्ताच उरका नाही हा. अजूनही 100 किलोमीटर राहिलेले आहे. इथून आपल्याला आता डावीकडे वळायचंय. जयपूर, जयपूर आहे, जयपूर आहे, <laughs> जयपूर 98 किलोमीटर आहे अजून. नजारा एवढे भारी आहेत ना, पण काय सांगू तुम्हाला, रात्री 2ला निघालोय, वाट लागली सगळी वाट. जेवलो नाही अजून, फक्त नाश्ता पुरी भाजी खाल्ली तेवढंच, जेवलो नाही अजून. म्हणलं लवकर खाली होईल गाडी आजच्या आज, त्याच्यामुळं माझे बेकार हाल झालेत आज. हे बघा, कंटिन्यू असा रस्ता आहे, कंटिन्यू. आपले घाट काहीच नाही याच्यासमोर. <laughs> वैतागून गेलोय मी. एक बाजू संपत नाही तर दुसरी बाजू लगेच चालू होती. बघा ना, संपतच नाहीये. केवढे मोठे डोंगर आहे ते, बाप रे बाप. माझी हिंमत नाही राहिली बाबा आता. हे कसं तरी 50 किलोमीटर काढणार आहे मी, थांबून जाणार आहे मी खाली करून. बस संपला विषय, संपला. इकडं नादच नाही करायचा परत ह्या रस्त्याला यायचा. <laughs> समोर बघा गाडी, बघा समोर. आहे का नाही विश्वास मी बोललो त्याच्यावरती? किती किलोमीटरचा आहे? कसा वाटला आजचा प्रवास? एकदम जंगला जंगलातनं, एकदम सुमसाम रस्त्यावरनं आणि एकदम घाटाघाटातून. पहिल्यांदा मी पण आयुष्यात पहिल्यांदा एवढ्या कंटिन्यू मी घाटातून प्रवास केला असेल. फायनली मंडळी पोहोचलोय लोकेशनला आणि टाइम बघा किती वाजलेत आता. कंटिन्यू आपण गाडी चालवली, आता वाजलेत बरोबर 4 वाजलेत, 4 वाजलेत. न थांबता आलो त्याच्यामुळं पोहोचलो. आता लेट झाला असतो, लेट झाला असतो तर गाडी खाली नसती झाली. तर आता फटाफट गाडी खाली करून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. कसं आहे मंडळी जयपूरचा तलाव, ओडिसामधल्या जयपूरचा तलाव. <laughs> फायनली मंडळी गाडी झालेली आहे खाली आपली, तर नो टेन्शन.